नमस्कार, मी मेघना जोशी गेली 26 वर्ष सेवासदन दिलासा कार्यशाळा येथे व्यवस्थापिका या पदावर कार्यरत आहे. मी चाइल्ड डेव्हलपमेंटमध्ये स्पेशलायझेशन केलं आणि त्याच्यानंतर स्पेशल मुलांसाठी कोर्स करून 1999मध्ये मी सेवासदन दिलासा कार्यशाळेमध्ये नियुक्त झाले. माझ्या कार्यशाळेला मागच्या वर्षी 40 वर्षे पूर्ण झाली. मुख्यत्वे करून दिलासा कार्यशाळा ही प्रौढ मानसिक दिव्यांग व्यक्तींसाठी कार्य करणारी संस्था आहे. आमच्या कार्यशाळेमध्ये 18 वर्ष पूर्ण झालेल्या प्रौढ मानसिक दिव्यांग व्यक्तींना प्रवेश दिला जातो. वयाच्या 45 वयापर्यंत हे प्रौढ मानसिक व्यक्ती आपल्या कार्यशाळेमध्ये व्यावसायिक प्रशिक्षण घेण्यासाठी येतात. कार्यशाळेमध्ये विविध व्यावसायिक उपक्रमाच्या माध्यमातून आपण ह्या व्यक्तींना कार्यमग्न ठेवतो. त्याच्यामध्ये paper sorting, paper shredding, craft work, ज्याच्यामध्ये सीझनल आयटम आम्ही बनवतो, राख्या तयार करणं, हँगिंग्स तयार करणं, तोरणं तयार करणं. त्याच्याबरोबरीनेच आमच्याकडे अनेक प्रकारचे खाद्यपदार्थ बनवले जातात. मिरची लोणचं, विविध लोणच्याचे प्रकार, बेकिंग युनिट आहे, चटण्या, भाजण्या अशा विविध प्रकारच्या माध्यमातून आपण ह्या मुलांना इथे कामामध्ये कार्यमग्न ठेवतो. त्यामागचा हेतू असा आहे की कार्यशाळेत येणारे विद्यार्थी प्रौढ मानसिक असले तरी त्यांना कार्यमग्न ठेवलं तर ते कामामध्ये गुंतून राहतात, त्यांची शारीरिक आणि मानसिक क्षमता वाढते आणि उत्तम प्रकारे ते प्रशिक्षण घेतात. हे विद्यार्थी मुख्यत्वे करून सुपरविजन म्हणा किंवा मोठ्या व्यक्तींच्या अंडर किंवा मार्गदर्शनाखाली ह्या व्यक्ती चांगल्या पद्धतीने काम करू शकतात. या मुलांच्या IQ लेवलप्रमाणे त्यांचे ग्रुप आहेत. जी बॉर्डरलाईनची मुलं आहेत ते मशीनच्या जवळ किंवा यंत्राच्या जवळ किंवा विविध साहित्यांचा वापर करून ती मुलं काम करू शकतात. ज्या मुलांचा IQ किंवा ज्याला आपण बुद्ध्यांक म्हणतो, ज्यांचा कमी आहे ते विद्यार्थी त्यांना आपण चित्र रंगवणे किंवा अभ्यास करणे अशा छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटीमधून आपण त्यांना गुंतवून ठेवतो. सध्या कार्यशाळेमध्ये 80 प्रौढ मानसिक व्यक्ती कार्यरत आहेत. आमचं रुटीन असं असतं की सकाळी आल्यावर हे सर्व विद्यार्थी आधी प्रार्थना सगळ्यांची एकत्र असते. त्याच्यामागचा उद्देश असा असतो की ही मुलं मानसिकदृष्ट्या आधी स्थिर होणं. प्रार्थना झाल्यानंतर हे व्यक्ती आपापल्या व्यावसायिक विभागामध्ये जातात आणि तिथलं विविध काम जे असेल किंवा प्रशिक्षण असेल त्याच्यामध्ये सहभाग घेतात. दुपारच्या वेळेमध्ये आमच्याकडे विविध प्रकारच्या क्रिएटिव्ह ॲक्टिव्हिटीज या मुलांसाठी आपण ठेवतो, ज्याच्यामध्ये योगासनं, art of living, yoga, dance, चित्रकला, हस्तकला अशा विविध माध्यमातून आपण या मुलांची शारीरिक आणि मानसिक जडणघडण करत असतो. अशा पद्धतीने 10 ते 4 या वेळेमध्ये या व्यक्ती ते प्रशिक्षण घेतात. सर्व विद्यार्थी शाळेच्या बसने येतात, काही विद्यार्थी व्हॅनने येतात, काही विद्यार्थी रिक्षेने येतात आणि अशा पद्धतीने आपल्या इथे काम चालतं. कार्यशाळेमध्ये डिसेंबर ह्या महिन्यामध्ये दिव्यांग सप्ताह साजरा केला जातो, ज्यामध्ये या व्यक्तींना मनोरंजनात्मक कार्यक्रमातनं त्यांना विविध आनंद देण्याचा त्याच्यामध्ये प्रयत्न असतो. हे व्यावसायिक प्रशिक्षण जेव्हा हे विद्यार्थी इथे घेतात, त्याच्यातनं आपण ह्या मुलांना मानधन पण देतो. त्याच्यामागचा उद्देश असा असतो की ह्या मुलांचा आत्मविश्वास वाढावा आणि त्यांनाही कुठून तरी हा आनंद मिळावा की मीही स्वतः काहीतरी करू शकतो किंवा करू शकते, आणि हा आनंद आमच्यासाठी जास्त महत्त्वाचा आहे. यावर्षी आमच्या कार्यशाळेला गणपती उपक्रमालाही 25 वर्ष पूर्ण झाली. आमच्याकडे गणपती उपक्रम म्हणजे आम्ही पेणवरनं शाडूच्या मूर्ती मागवतो, त्या पूर्णपणे पर्यावरणपूरक असतात आणि गेली 25 वर्ष आमच्याकडे असे काही ग्राहक आहेत की जे आमच्याकडूनच गणपती मूर्तींची खरेदी करतात. त्यामागचा उद्देश असा आहे की कार्यशाळेला एक आर्थिक स्थिरता मिळावी, जे आपल्याला हे ज्याच्यामधनं नफा होतो कार्यशाळेला किंवा संस्थेला, तो आपण ह्या मुलांना स्टायपंडच्या स्वरूपात देतो. अशा प्रकारे आपल्या इथे काम चालतं. आज कार्यशाळेच्या वतीने ही जी काही आम्ही माहिती तयार केली आहे किंवा ह्या संदर्भामध्ये जनता बँकेच्या टीमला मी मनपूर्वक धन्यवाद देते, कारण त्यांचा हा खूप स्तुत्य उपक्रम आहे. 5 सप्टेंबर हा शिक्षक दिन म्हणून ओळखला जातो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे. आणि ह्या शिक्षक दिनानिमित्त विविध सामाजिक संस्था जे कार्य करत आहेत, विशेष विद्यार्थ्यांसाठी किंवा दिव्यांग व्यक्तींसाठी जे कार्य करत आहेत, त्यांची माहिती जनमानसापर्यंत पोचावी आणि ह्या संस्थेलाही एक चांगलं व्यासपीठ मिळावं यासाठी ह्या जनता बँकेचा खूप स्तुत्य उपक्रम आहे. त्याबद्दल मी कार्यशाळेच्या वतीने जनता बँक आणि त्यांच्या सर्व टीमला मनपूर्वक शुभेच्छा देते. धन्यवाद.